राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनच्या आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 6000 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येतं. जालना बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा बाजार समिती असेल, यासोबतच मेहकर बाजार समिती असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, चिखली असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या सोयाबीन बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. बघा शेतकरी बंधूंनो, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 12,000 क्विंटल, आवक विक्रमी झालेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 4050 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो 4645 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 1340 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. बघा पुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे तिकडे मेहकर. आवक झाली बघा 970 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो 4200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतो मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी लातूर. आवक झाली बघा 70,151 क्विंटल, विक्रमी आवक झाली आहे सोयाबीनची इथं 4228 रुपये कमीत कमी बाजारभाव आणि 4809 रुपये सर्वाधिक बाजारभाव. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 18,157 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो आहे 3500 रुपयाने. राज्यामध्ये सर्वाधिक बाजार मिळतो आज जालना बाजार समितीमध्ये 6000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 6207 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4690 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 1850 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3751 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4900 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक झाली बघा 1740 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 5440 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी निलंगा. आवक दिले बघा 568 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि सर्वात ख्यातनाम बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक दिले बघा 1600 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव हे आता त्या ठिकाणी कडाडले आहेत.